नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आपण सर्व स्वामी भक्त स्वामींची सेवा करत असतो, स्वामींची पूजा करत असतो, पण आपल्या मनात नेहमी हा एक प्रश्न येतो की स्वामी आपल्यासोबत आहेत का? स्वामी आपली पूजा बघतायत का? स्वामींना आपली सेवा आवडते का? स्वामींना आपली पूजा आवडते का? स्वामी आपल्या पाठीशी आहेत का? असे बरेच प्रश्न आपल्या मनामध्ये सारखे येत असतात. रोजची नित्यसेवा तर आपण मनापासून करत असतो, पण ती सेवा स्वामीपर्यंत पोहोचते आहे का, हे आपल्या मनामध्ये सारखं येत असतं. तर त्याबद्दलच आज आपण जाणून घेऊया की कोणते ते तीन संकेत आहेत की ज्यामुळे तुम्हाला कळेल की स्वामी आपल्या सोबत आहेत. तर सर्वात पहिला स्वामींचा संकेत असा आहे की स्वामी स्वप्नामध्ये काही ना काहीतरी आपल्याला दृष्टांत देत असतात. मग ते पारायणामध्ये किंवा इतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वाराला, गुरुवारी म्हणा, शुक्रवारी म्हणा, कोणत्याही वाराला किंवा पारायणामध्ये स्वामी आपल्याला दृष्टांत हे देत असतात. जे मनापासून स्वामींची सेवा करतात तर त्यांना स्वामी स्वप्नामध्ये येऊन मार्गदर्शन करत असतात, स्वप्नामध्ये त्यांना दृष्टांत देत असतात. ते फक्त आपल्याला समजून घ्यायला पाहिजेत. जे नवीन सेवेकरी आहे तर त्यांच्या लगेच ध्यानात येत नाही, पण जे स्वामींची खूप दिवसांपासून, खूप महिन्यांपासून जी सेवा करतात तर ते स्वामींचे संकेत बरोबर ओळखतात. जे स्वामींची मनापासून सेवा करतात त्यांना स्वामी दृष्टांत स्वप्नामध्ये देतातच. तर स्वप्नामध्ये दृष्टांत देणे हा स्वामींचा सर्वात पहिला संकेत आहे. दुसरा संकेत स्वामींचा असा आहे की जर आपण स्वामींची पूजा करत असू किंवा स्वामींची सेवा करत असू किंवा स्वामींचं नामस्मरण आपण करतोय, स्वामींकडे बघून आपण स्वामींच्या फोटोकडे, मूर्तीकडे बघून जेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करतो तेव्हा आपलं मन भरून येतं. आपण पूजा जेव्हा करतो, नामस्मरण म्हणा, पूजा, सेवा, मंत्रजाप, काही तुम्ही स्तोत्र वाचताय किंवा स्वामींकडे तुम्ही फक्त हात जोडून बसलाय, प्रार्थना करताय आणि आपोआप तुमच्या डोळ्यातून पाणी येत आहे, तुमचं अंतःकरण भरून आलेलं आहे, तर यावेळी समजावं की हाही स्वामींचा एक शुभ संकेत आहे. स्वामी तुमच्या पाठीशी आहेत असा हा शुभ संकेत स्वामी तुम्हाला देतात. तर तिसरा शुभ संकेत असा की आपण जेव्हा अडचणीत असू, जेव्हा संकटामध्ये असू, एखाद्या मोठ्या कुठल्या तरी अडचणीमध्ये आपण सापडलेलो आहे आणि कोणीतरी व्यक्ती अचानक आपल्याजवळ येतं आणि आपल्याला मदत करतं, अनोळखी व्यक्ती म्हणा किंवा ओळखीची व्यक्ती म्हणा, त्या जागी येते आणि आपल्याला त्या संकटातून बाहेर काढते, त्या अडचणीतून बाहेर काढते. आपल्या मनामध्ये जे प्रश्न चाललेले आहेत अनपेक्षितपणे त्या व्यक्तीकडून त्याचं उत्तर मिळतं. तर एखादी अडचण आपल्याला आलेली असेल आणि कोणीतरी व्यक्ती आपल्याला येऊन मदत करत असेल तर हा देखील स्वामींचा शुभ संकेत आहे. त्यावेळी स्वामीच त्या रूपात आलेले असतात, हे आपण तेव्हा समजून घेतलं पाहिजे. स्वामी भक्तांना असं होतं की जेव्हा हे सगळं घडत असतं तेव्हा त्यांच्या काही लक्षात येत नाही, पण जेव्हा ही गोष्ट निघून जाते किंवा तो व्यक्ती व्यक्ती निघून जातो त्यावेळी मग आपल्या नंतर त्यानंतर आपल्या लक्षात येतं.
की ते स्वामीच होते, स्वामीच रूपात, एखाद्या रूपात स्वामी आले होते आणि आपल्याला मार्गदर्शन करत होते किंवा त्या संकटातून स्वामींनीच आपल्याला बाहेर काढतं, हे आपल्याला नंतर लक्षात येतं. तर आपल्या भक्तांना स्वामी कधीच एकटं सोडत नाही, कधीच संकटात एकटे सोडत नाहीत स्वामी. आपण जी सेवा करतोय, जी पूजा करतोय ती स्वामींपर्यंत पोहोचत असते. आणि दुसरा एक संकेत असा आहे की आपण जेव्हा घरातून बाहेर पडतो तेव्हा सतत आपल्याला स्वामी दिसत असतात. एखाद्या गाडीवर म्हणा किंवा एखाद्या फोटो म्हणा, एखाद्या पोस्टरवर म्हणा, आपल्याला सतत स्वामी दिसणे हा सुद्धा एक शुभ संकेत आहे स्वामींचा की स्वामी तुमच्या सोबत आहेत. घरातून बाहेर पडलाय आणि सतत तुम्हाला स्वामी दिसत आहेत गाडींच्या पाठीमागे, एखाद्या पोस्टरवर किंवा कुठे ना कुठेतरी तुम्हाला सतत स्वामी दिसत आहेत, तर समजून जा स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. तर हे काही शुभ संकेत आहेत जे हे सुचवतात की स्वामी आपल्या सोबत आहे. आपण जी सेवा करतोय, जी पूजा करतोय ती तशीच आपण चालू ठेवली पाहिजे. ती सेवा स्वामीपर्यंत पोहोचते आहे. आता स्वामी काही साक्षात येऊन आपल्याला दर्शन देणार नाही किंवा साक्षात येऊन आपल्या समोर उभे राहणार नाही. आपली तेवढी पात्रता नाही की स्वामी आपल्याला साक्षात दर्शन देतील. ती पात्रता जेव्हा आपण स्वामींचे नामस्मरण करू, पूजा करू, जास्तीत जास्त स्वामींची सेवा ज्यावेळी आपण करतो, आपलं मन जेव्हा शुद्ध होतं, जेव्हा अंतर्मन आपलं शुद्ध होतं, पवित्र होतं, तेव्हा स्वामी आपल्याला दर्शन देतील, जर आपली तशी पात्रता असेल तर. तर आपली तेवढी पात्रता नाही की आपण आपल्याला स्वामी अशा प्रकारे चमत्कार दाखवतील आणि आपल्या समोर येऊन आपल्याला दर्शन देतील. तर कुठे ना कुठे तर ती पात्रता आपण वाढवायला पाहिजे आणि स्वामी आपल्या पाठीशी आहेत हे संकेतामधून स्वामी आपल्याला सांगतायत, हे सुचवतायत, तर यामध्येच आपल्याला आपण खूप भाग्यवान आहोत हे समजायला पाहिजे. स्वामींची एवढी कृपा आपल्यावर आहे की स्वामी प्रत्येक वेळेला आपल्याला सुचवतायत की स्वामी आपल्या पाठीशी आहेत. तर सेवा आपण जी करतोय ती सेवा तशीच पुढे चालू ठेवली पाहिजे आणि स्वामींवर विश्वास ठेवला पाहिजे. मनापासून स्वामींची भक्ती, मनापासून स्वामींची सेवा केली पाहिजे. तर हे काही शुभ संकेत आहेत जे हे सुचवतात की स्वामी आपल्या सोबत आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.